करून द्या त्यांना, त्यांचं ते बोलतील.
हां, नमस्कार शेतकरी बंधूंनो. आज अल्विरॉन ऑर्गॅनिक्सच्या किसान विकास योजनेच्या माध्यमातून आम्हाला काम करताना खूप आनंद होतोय, कारण का की आज आपण बघतोय की एक अशी पिढी पण होती की जी शेतीमध्ये जात असताना आम्ही पाहत होतो की की ज्यांनी शिक्षण न घेता शेती केली आणि त्यांना शेतीमध्ये काय फायदा झाला, आणि जे आत्ताची आपली नवीन युवा पिढी आहे की ज्यांनी एखाद्या नवीन तंत्रज्ञानाला स्वीकारले आणि त्या तंत्रज्ञानाबरोबर ते शेती करतायत. आणि खूप आनंद वाटतोय सर आज मला की तुम्ही ह्या एक एकर या क्षेत्रामध्ये दहा लाख रुपयाचे दोडकं दोडक्याचं हे पीक तुम्ही घेतलं आणि खरोखरच मला आनंद होतो की तुम्ही आत्ता जेव्हा मला ही माती दाखवली, ह्या मातीला तुम्ही खरोखर एक नवीन युवा पिढीनं इतकं तिला जाणीवपूर्वक लक्ष देऊन मातीला जिवंत कसं करायचं असते आणि माती जिवंत कशी असते हे आज आम्हाला तुम्ही खूप जवळून दाखवले. त्याच्यामध्ये मातीला मात मातीचा भुसभुशीतपणा म्हणा, मातीमध्ये तुम्ही आम्हाला गांडूळसुद्धा काढून दाखवली आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे पीक घेतलंय त्याच्यातून तुम्ही जे मिळवलेलं उत्पन्न आहे ना त्याचा मला खूप आज आनंद होतोय. तर मी असं म्हणेन की आमचे काही व्ह्युअर्स आहेत म्हणा किंवा आमचे काही नवीन शेतकरी बंधू आहेत की ज्यांना या किसान विकास योजनेच्या माध्यमातून आपल्या अल्विरॉन ऑर्गॅनिक्स या कंपनीचा मालक बनायची जी संधी तुम्हाला मिळाल्या आणि तुम्ही आज जे मालक होताय सर ह्या कंपनीचे, तर या कंपनीचा मालक झाल्यानंतर तुम्ही या कंपनीचं जे तुमच्या कंपनीचं जे तंत्रज्ञान तुम्ही तुमच्या शेतात वापरलं त्याच्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा मला एक सांगा की तुम्हाला तुमच्या जमिनीमध्ये काय फरक जाणवला, थोडं मला सांगाल का सर?
नमस्कार सर, मी
मला पहिल्यांदा तुमचं नाव, गाव आणि सर हे सांगा, गाव सांगा
मी अजय हनुमंत कोळेकर, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. प्रथमतः मी ALVIRON कंपनीचं मी मनापासून धन्यवाद मानतो की जेणेकरून एक युवा शेतकऱ्यांना शेती कशी करावी आणि शेती काय असते हे दाखवण्याचं काम या ठिकाणी आम्हाला त्यांनी करून दिले. गेले काही दिवस सर आमचे वडील वडील आजोबा शेती करायचे, परंतु त्यांच्या शेतीमध्ये दिवस रात्र कष्ट करून त्यांनी मेहनत करून जे काय त्यांना म्हणजे जमिनीमध्ये जे काय कस त्यांना जे बघण्यासाठी ते धडपडत होते ते काय आजपर्यंत त्यांनी काय बघितलं नव्हता. ज्यावेळेस आपण ALVIRON कंपनीचे प्रोडक्ट वापरले, जसं की आपण किपॉन वगैरे वापरलं, तर सर जमिनीमध्ये एवढा भुसभुशीतपणा आलेला आहे. आता अक्षरशः जर हात जर असा घातला ना तर अगदी इथपर्यंत हात जातो खोलवरती.
थोडंसं. सर मी तुम्हाला अडवतोय की मला थोडंसं दाखवता येईल का सर? थोडंसं आता लाईट कमी आहे आपल्याकडे, पण तरीसुद्धा आपण थोडंसं मातीमध्ये ओके जरा थोडंसं दाखवा बघू सर, मातीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
अगदी खरं, अगदी खरं सर. हो हो, मी दाखवू शकतो सर. सर मातीमध्ये म्हणलं तर आज हा जो भुसभुशीतपणा आहे ना तो आज हा ALVIRON कंपनीकडून आपल्याला का नाही अनुभव पाहायला मिळतो. सर, अशी ही जमीन सुटसुटीत व भुसभुशीत आम्हाला ह्याच्या आधी कधीही पाहायला मिळाली नव्हती. आणि मला असं वाटतंय की जर आपण जर हा भुसभुशीतपणा जर शेतीमध्ये नाही टिकवला तर आपण शे शेती करायला अयश यशस्वी ठरणार आहे असं मला वाटतंय. आणि आम्हाला हां
तर माझा अजून एक प्रश्न आहे सर तुम्हाला की पूर्वी तुम्ही हे तंत्रज्ञान कधीच कुठलं वापरलेलं नव्हतं, जे आपण म्हणतो जैविक क्रांती हा आमचा एक विषय आहे सर की जैविक क्रांती झाली पाहिजे आणि त्याला घेऊन आपण जे तंत्रज्ञान आपण घेऊन चाललोय, तर पूर्वी तुम्ही तंत्रज्ञानाचा अशा जैविक तंत्रज्ञानाचा काही वापर करत नव्हता, त्यावेळची जमीन आणि आत्ताच्या जमिनीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
बर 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 हां खूप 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 मोठा फरक आहे, खूप मोठा फरक आहे. सर, आपण आता बघितलं की जर शेतकऱ्याला जर जमीन भुसभुशीत असेल तर उत्पन्नाची शंभर टक्के हमी मिळते. जर तुमची जमीन भुसभुशीत नसेल, तुमची अशी एकदम चिकट आणि घट्ट जर जमीन असेल तर मला असं वाटतंय की शेतकऱ्यांनी शेती करावी बंद करावी. कारण शेतकऱ्याचा मेन हा बुंदा म्हणलं तर चालेल की भुसभुशीत शेती आणि कस ह्या शेतीमध्ये असला तर शेती आपला संपन्न आहे.
बरोबर आहे. तर आता तुम्ही मला सर सांगत होता पूर्वी, थोड्या वेळापूर्वी मला बोललात की या एक एकर जमिनीमध्ये तुम्ही कोणतं पीक घेतलं आणि तुम्हाला त्याचा किती फायदा झाला आणि कसं पीक होतं सर ते, की या तुम्ही म्हणताय की मी जमीन जिवंत केली सर आणि या जिवंत जमिनीमधून तुम्हाला काय फायदा झाला?
हो
पूर्वी तुम्ही म्हणताय की मृत जमीन होती, म्हणजे यावरनं चाललं तर असं पायाला खडे टोचल्यासारखं वाटत होतं, पण आज गादीवर चालल्यासारखं वाटतंय म्हणताय आणि तुम्ही जिवंत झाल्या म्हणता जमीन, बरोबर?
हो हो अगदी खरं आहे. हो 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 अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. हो अगदी खरं आहे. हो
म्हणजे जिवंत झाल्यानंतर जमीन तुम्ही याच्यामध्ये जे घेतलेलं उत्पादन आहे किंवा जे पीक आहे ते कोणतं होतं आणि तुम्हाला त्याचा काय, म्हणजे इतर वेळा तुम्ही पीक घेत होता आणि ही जिवंत जमीन झाल्यानंतर जे आता तुम्ही एक उत्पादन घेतलंय म्हणताय तर ते कोणतं होतं आणि त्याचा तुम्हाला काय फायदा झालाय?
हां निश्चितच सर, मी एन्झा ध्रुव कंपनीचा सुपर हा दोडका मी या ठिकाणी वाण निवडलं होतं आणि ह्याची मी लागण केली होती. तर त्याच्या म त्या वाणापासून की मला साधारणपैकी दहा ते बारा लाख रुपयाचं उत्पादन या ठिकाणी मला लाभलेलं आहे.
क्या बात आहे,
हो, अगदी खरं आहे. आणि ते जे प्रोडक्ट आहे ते नुसतं प्रोडक्ट नसून ते आम्हाला शेतकऱ्याला एक शक्ती आणि एक वरदान, हां वरदान लाभलेलं आहे या ठिकाणी असं मला.
एक वरदान ठरलेलं आहे. तर एक साधारणपणे सर हे दोडक्याचं पीक जे तुम्ही म्हणताय की खूप सुंदर आलं, बारा लाखाचं उत्पादन घेतलं तुम्ही, तर सर हे किती महिन्याचं पीक आहे?
हो सर, गे बघायला गेलं तर ते साडेतीन ते चार महिन्याचं पीक आहे.
चार महिन्याचं पीक आहे साहेब.
हो, चार महिने.
आणि चार महिन्यामध्ये जर तुम्ही बारा लाख रुपये मिळवले असं म्हणताय तर मला सांगा की वर्षातून एक जर तीन पिकं घेता येतील का सर?
हो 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 निश्चितच. श नक्की.
हां, तीन पिकं जर घेतली तर मला वाटते तीस चाळीस लाख रुपये सर.
<laughs> हो निश्चितच.
म्हणजे आपला शेतकरी सर किसान विकास योजनेच्या माध्यमातून जे आता आज काम करतोय आणि हे जे काय आज नवीन आम्हाला मिरॅकल सर आपल्या या योजनेच्या माध्यमातून आम्हाला जाणवतोय सर आज की एक नवीन युवा पिढी ह्या तंत्रज्ञानाला हातात घेऊन जे पुढे चालले ना, ती खरोखर सर एक एकरमध्ये हे मी म्हणतोय ना करोडपती होऊ शकतो माझा शेतकरी.
आलो. <laughs> हां हां हो, अगदी खरं आहे.
हे सर आम्ही फॉरेनच्या शेतकऱ्यांच्याकडून ऐकलं होतं, पण आज आमच्या भारतात सुद्धा तुमच्यासारखे नवयुवक आम्ही ऐकतोय सर एक एकरमधनं आपला शेतकरी करोडपती होऊ शकते, त्याचं तुम्ही ताजं उदाहरण आमच्या डोळ्यासमोर आहे.
<laughs> हो, अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
Best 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 best. Okay, खूप छान सर. तुम्ही मला सांगा की हे जे तंत्रज्ञान आहे, या तंत्रज्ञानाला तुम्ही किसान विकास योजनेच्या माध्यमातून तुम्ही स्वीकारलंय आणि किसान विकास योजनेचा तुम्ही जो काय आज तीस ते पस्तीस टक्के लाभार्थी म्हणून जे काय आज फायदा घेताय सर, हा फायदा तुम्हाला जसा मिळतोय तसं इतर शेतकऱ्यांना तुम्ही या तंत्रज्ञानाबद्दल किंवा इतर युवकांना तुम्ही तुमच्या काय प्रेरणा देऊ शकता सर तुमच्या माध्यमातून?
होय. बर. शंभर टक्के, शंभर टक्के सर. सर, मी प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक युवा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जर आपण ALVIRON कंपनीचे जर प्रोडक्ट वापरले तर निश्चितच भरघोस उत्पादन या ठिकाणी मिळण्याचं या ठिकाणी मला खात्री आहे. आणि प्रत्येकाने भुसभुशीत शेती आणि एक नंबर तुम्हाला उत्पादन जर हवे असेल तर निश्चितच तुम्ही ALVIRON कंपनीचे प्रोडक्ट वापरा. एवढे मी.
आपलं हे तंत्रज्ञान तुम्ही वापरलेलं आहे सर, बरोबर आहे की नाही, तुमच्या शेतामध्ये, आणि तुम्ही म्हणालात की बारा लाख रुपये मिळवले, पण हे बारा लाख तुम्हाला मिळायचं रहस्य काय होतं?
हो, होय होय
तर एक तर तुम्हाला जास्त आलेलं उत्पादन, बरोबर आहे, आणि अजून उत्पादनामध्ये तुम्हाला त्याचे काय काय म्हणजे फरक जाणवत होते?
हो, जास्त आलं उत्पादन. होय. उत्पादनामध्ये म्हणलं तर सर किपिंग क्वालिटी, मालाची लांबी आणि वजन.
हम्म हम्म वजन आणि शायनिंगमध्ये कसं असायचं
हो, आणि शायनिंग, ए शायनिंगमध्ये म्हणलं तर का नाही अगदी कंपनीने सांगितलेल्यापेक्षाही जास्त हिरवा हिरवा गडद कर.
कलर? अच्छा, मला एक सांगा, तुम्ही तुमच्या घरामध्ये कधी त्याची भाजी करून खाल्ली का स्वतः?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के सर.
बरं, इतर वेळेला तुम्ही तुमच्या घरामध्ये दोडक्याची भाजी करून खात होता आणि आत्ता हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर तुमच्या घरामध्ये हा दोडका खायला वापरला, त्यामुळे तुम्ही स्वतःचा एक खरोखर अनुभव सांगा की तुम्हाला चवीमध्ये काय फरक जाणवला?
हो, हां, हो, खरंच सर एकदम आग अगदी का नाही काय म्हणते ते की त्याला जोडच नाही ह्या शब्दामध्ये मी सांगू शकतो की अप्रतिम, अप्रतिम चव.
अप्रतिम चव होते. हर तर हीच तर आहे सर एक जैविक क्रांतीची सुरुवात आपली, आणि या क्रांतीच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याच्या मातीचा कण कण आपण आज जैविक करायचा हातात मशाल घेतलेली आहे आणि म्हणूनच आपण म्हणतो जैविक क्रांती.
होय
आणि या जैविक क्रांतीचा तुम्ही एक सहभाग झालाय सर, त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार आहे.
होय,
आणि थोडंसं मी थांबतो आणि आपले देशमुख सर तुमच्याशी थोडंसं वार्तालाप करतील सर. धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद, thank you.
हां, अ, नमस्कार.
नमस्कार
अ, किती वर्षापासून टेक्नॉलॉजीचा वापर चालू आहे ALVIRON ऑर्गॅनिक कंपनीचा हे?
सर, मी दोन वर्षापासून वापरतोय
बरं. अ, ही टेक्नॉलॉजी वापरल्यापासून तुम्हाला तुमच्या उत्पादनामध्ये किंवा आर्थिक सोर्समध्ये किती लाखांचा फायदा झाला?
सर. मी अगोदर तर खरं मी एक विचार करत होतो की साधारणपैकी आपल्या दोन लाख रुपये, दीड लाख रुपये, तीन लाख रुपये मिळतीलच निश्चितच.
बरं बरं.
परंतु मला माझ्या अपेक्षाचा अपेक्षाची पुढेही मला या ठिकाणी पैसे मिळालेत.
ओके.
साधारणपैकी मी कधी विचारही केला नव्हता की मला एवढे पैसे मिळतील या माध्यमातून.
आकडा तर सांगा, समजू द्या लोकांना.
<laughs> साधारणपैकी एकरी मला दहा ते बारा लाख रुपयेपर्यंत या ठिकाणी फायदा झाला आहे.
टोटल तीन प्लॉटचे मिळून अ, सगळे टोटल किती?
हा, बाकीचे बाकीचे प्लॉटमधले ही सगळे मिळून जर.
हो, हां हां आतापर्यंत एका एका टर्ममध्ये मला दोन तीन प्लॉटमध्ये मला दहा ते बारा लाख रुपयाचं प्रॉफिट झालं आहे.
ओके ओके. म्हणजे जर समजा ही टेक्नॉलॉजी जर तुम्ही अ, जर वापर केला नसता तर सा- साधारण तुमचं दोन ते अडीच लाखापर्यंतच उत्पादन झालं असतं, पण वाढीव उत्पादनमध्ये तुम्हाला साधारण अ, दहा दहा लाखापर्यंत, साडेनऊ लाखापर्यंत फायदा झाला.
हो, अगदी. हो, फायदा झाला आहे, निश्चितच फायदा झाला आहे मला.
ओके. ओके, धन्यवाद. तर इतर शेतकऱ्यांनी अ,